तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. आपण आलो मित्रासंग इकडे सायकल नाही
有人，
याची सायकल धुवायची बारकेची, आणि तिकडे मित्र आहे आपला, त्याच संग गाडी धुवायला आलतो. अजून इकडे नदीवर बघू शकता भरपूर पब्लिक आलेली आहे आणि इकडे दोन ट्रॅक्टर फसलेले बघू शकता. आता यांना काढायला एक नवीन ट्रॅक्टर यायला लागले, बघू आपण कसं ट्रॅक्टर काढतात आता हे पाण्यामधून.
हाय.
हे आलेले होते पवायला, बघू शकता भरपूर बारकाले चिले पिले पण आलेत पवायला. बघू शकता ट्रॅक्टर यायला लागले तिकडून, आता हे जोडून वाढणारच. तोपर्यंत आपण या मित्रांसोबत गप्पा आणू.
मग भाई काढलं.
बाहेर काढून बघत केला.
अरे कवाशी घालतात पवायला,
बघायला आता एक घंटा झाला आलो आम्ही इथं.
कस काय पाणी
पाणी लय म्हणजे लय वर येतंय.
पाणी लय ओढतं, तुम्हाला बघायचं का?
असं आहे का?
बघायचंय?
बघायचं का तुम्हाला पाणी?
हा बघा पाणी किती पडतं.
हे पाणी बघा, हे पाणी, पाणी.
तर मित्रांनो बघू शकता आता चालू झालं यांची वाडातोड, बघू कसं काय काढतात आता हे ट्रॅक्टर. तर फायनली दोन्ही ट्रॅक्टर चालू झाले आहेत. आता बघू शकता गडी वाढायला लागला त्याला. ओ हो निघलं भाई फायनली ट्रॅक्टर आता वर. आता बारी बघू शकता तिकडच्या ट्रॅक्टराची, ते एकदम जास्त फसलेलं आहे, तर काय माहित निघतंय का नाही तर बघू आता कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो हे ट्रॅक्टर ऊसाचे हे पहिली बार घातलेत नादाडामध्ये, म्हणून यांना काय सुधाराय नाही भाऊ, हे लागलेत फसायला इथं. हे काय वाळूवाले ट्रॅक्टर नाहीत म्हणून यांना काय जजमेंट नाही एवढं काढायचं. ए निघला फाकड्या बाहेर.
तिथं आता दोन मिनिटं काढलं,
हो सॉरी सॉरी. तर भाई आता ह्यो स्वराज आहे, या जो आणि भाईला वाढणार आहे तो आता
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघू शकता जो आणि भाई तिकडे वर तोंड करून उभा राहिलेला आहे भाऊ.
ड्रायव्हर आणा.
हे त्या ट्रॅक्टरवाले ड्रायव्हर बघू शकता, यांची चालली मेहनत एकदम खतरनाक.
आता का ताकदवर माणसं आता खाली गेला.
वायर बांधण्याचं काम चालू आहे आता. अरे भाई कहाणी में ट्विस्ट, डिझेल संपलं, पंप आणण्याची प्रक्रिया चालू आहे. तर डिझेल तर संपलेलं आहे भाऊ. बघू शकता जो आणि भाई आलेला थोडा थोडा वर. अरे मित्रांनो बघू शकता जो आणि भाई खाली गेलेला एकदम, आणि ह्यो पकडा काय वाढायचं थांबाय ना भाऊ.
मित्रांनो फायनली जॉनी भाई आलेला आता वर. यांची उतरलेली बॅटरी. हो निघला भाऊ, आता निघते वाटतंय घरी. बस एक एक करून सगळे ट्रॅक्टर गेलेत भाऊ. आता बघू शकता ते वर तर चाललेलं आहे तिकडं आणि हे बी आता हळूहळू सटकायला लागलंय.
सगळे ट्रॅक्टर गेल्यावर पवायला.
इथं जॉनी भाईचं डिझेल संपलंय म्हणून ते आता इथंच आहे, ते बी जाणार आता हळूहळू.
<laughs>
इकडे बघू शकता, इकडे पाहुण्याचा कार्यक्रम चालू आहे.
अय काय विसल्या?
मित्रांनो मोठ्या मोठ्या माणसाला जमत नाही अशा बॅक जम्प चालल्यात भाऊ इथं.
Come on baby.
बघू शकता पहिलवान आता उडी खान रे.
हा हा टीचर.
हम्म, नात करते काय. ट्रॅक्टर तर गेलेत आता मित्रांनो एका एका मागे एक. पण आता इथं बघू शकता दोन ट्रॅक्टर आणि बाकीच्यांचा इकडे चाललाय प्रोग्राम पवायचा. बघू शकता या बारक्या पोराला पवाय शिकवायला लागले ते सगळेजण.
गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन।
ओहो, सरपंच जी तो चल दिए, अब कौन उठाएगा गांव की जिम्मेदारी?
आता हे पाचशे पंचावन्न आलेलं इथं धुवायला बघू शकता, सगळे गेलेले ते एक एक धुवून. तर मित्रांनो दसऱ्याच्या निमित्ताने तुमच्या इकडे धुतलेत का नाही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या.